नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आपण कधीच कोणाचा खतेस करू नये. आपण खतेस केला ना कोणाचं काहीच बरं होऊ शकत नाही. दुसऱ्या व्यक्तीने जर एखादा व्यवसाय सुरू केला ना, आपण कधीच म्हणू नये, अरे बापा याने व्यवसाय सुरू केला, आता याचा व्यवसाय किती छान चलन, हे किती मोठा होईल, असं कधीच म्हणू नये. तसं कधी म्हणल्यावर ना आपण कधीच मोठं होऊ शकत नाही, कधीच यशस्वी बनू शकत नाही. दुसऱ्याचा खतेस केल्यावर ना आपण कधीच यशस्वी बनू. आपण कधी पण कोणी वे व्यवसाय केला ना, आपण असं म्हणायला पाहिजे की यानं व्यवसाय केला तर चांगली गोष्ट आहे, हा व्यवसाय वाढला ना मला पण याच्या प- पासून काहीतरी फायदा होईल ना, नुकसान थोडंच होणार आहे माझं याने व्यवसाय सुरू केला तर, अशी मनात इच्छा आणा. आपल्या जवळ जर एखादं शेत असलं ना, शेतामध्ये धुऱ्यावर जर कोणी झाड लावलं ना, ते झाड कधीच उपटून टाकू नये. कधी पण त्याची वाढ होऊ द्यावं, त्याचं रक्षण करावं. आपण कधी मधी पाणी सुद्धा घालावं त्याला. आपण कधीच म्हणू नये की बाप्पा याला फळं आल्याच्या नंतर मला खायला भेटतात का नाही भेटत, असं आपण म्हणाय पाहिजे की चांगली गोष्ट आहे झाड लावलेली, मोठं झालं कधी मधी फळं खायला भेटत जातील. फळं नाही भेटले तरी चालेल, पण दहा मिनिटं बसून पाणी तरी या सावलीमध्ये बसून पी जाईन मी, असा विचार करा. कधीच असा विचार करू नये की याने झाड लावलं याच्या शेतात, त्याच्या धुऱ्यावर याने झाड लावलं आणि मी उपटून टाकू का, असा विचार कधी करू नये बरं. असा विचार करा.